प्रिया, जरा एक ग्लास पाणी घेऊन ये की.
मी अभ्यास करते, जा तुझं तू जाऊन घेऊन ये.
कशाचा अभ्यास करतेस?
इंग्लिशचा.
बरं, मग मी तुला इंग्लिशमध्ये प्रश्न विचारते, त्याचं मराठीत करून सांग.
बर, विचार.
I don't know.
मला माहित नाही.
कशाला अभ्यास करतेस येत नाही तर?
Shut up.
गप्प बस.
काय तिला गप्प बसवत्या? तुला येत नाही ती नाही आणि तिलाच गप्प बसवतेस.
अगं ऐक काय.
काय?
काय, मी कपडे धुवायला चाललोय, पाठदिशी मागणं कपडे धुवायला या.
बर बर वहिनी, चला पुढे, येते मी. अगं ए प्रिया, किती दिवसानं भेटलीस?
हो ग, खूप दिवसांना आपली भेट झाली.
अगो बाई, किती टाइम झाला, वहिनी कधीचेच कपडे धुवायला गेल्या, मला बोलवलंय कपडे धुवायला, जाते बाई. वहिनी उठा आता, मी धुते कपडे.
काय झालीत कपडे धुवून? आत्ता आलाय सगळे कपडे झाल्यावर धुयाला. थांबा, तुम्हालाच धुते मी.
नाना, मला तर आईच्या हातची कारल्याची भाजी अजिबात आवडत नाही. तुम्हाला आवडते का तिच्या हातची भाजी?
नाही नाही, मला ती भाजी खाल्ली की उलटी येते या.
ठीक आहे, जेवून घे.
हे काय आई, आज पण कारल्याचीच भाजी? मला अजिबात आवडत नाही.
खायचं असलं खा, नाहीतर लाग वाटेल. हे घ्यावं कारल्याची भाजी.
दे दे, कारल्याची भाजी लय आवडते तुझ्या हातची.
अगं अश्विनी, मला जरा दोन कांदे दे की. अगं नाहीत घरात माझे कांदे. अगं काल तर घेतलंस की, मी बघितले की तुला काल कांदे घेताना.
अगं मी कांदे नाही, बटाटे घेतले.
बरं ठीक आहे.
अगं विद्या, काय करायला लागलेस?
अगं ती शेजारची अश्विनी माहित आहे का, तिनं मला आता दोन कांदे दिले नाहीत ग मागितल्यावर. आता बघ तिला कसा माझा इंगा दाखवते. चल मज्जा दाखवते तुला. तर बघ मज्जा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेम।
अगं, काय लिहून टाकलं त्या चिठ्ठीत? दोघांची एवढी भांडणं लागली ती.
अगं, मागाशी तिनं मला कांदा दिलं नाही ते ना, म्हणून मी चिठ्ठीवर ना I love you लिहिले आणि त्यांच्या घरात नेऊन टाकले. आता बसतात दोघं भांडत.
हे प्रभु।
खत्म.
वहिनी, मी वॉशरूमला जाऊन येते. ह्यात जरा मीठ टाकायचं राहिलंय, चिमूटभर मीठ टाका फक्त आणि गरम करा. मी लगेच आले.
ठीक आहे.
सरका आता, मी हलवते. काय वहिनी, चिमूटभर मीठ टाकायला सांगितलं, काय भरणी बदली का काय? करा तुम्ही जेवण, जाते मी.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? हे।